नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नणदीवाडी तालुका चिकोडी येथील ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील नंदीवाडी गावातील विविध रस्ता गटारी कामाला प्रारंभ करण्यात आल्याची ग्रामपंचायत सदस्य संजय खिराई यांनी माहिती दिली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. सदस्य संजय खिराई बोलताना म्हणाले की, विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून रस्ता व गटारी निर्मितीसाठी पन्नास लाखांचा निधी मंजूर करून कामाला प्रारंभ झाला आहे. तसेच यापुढे गावाच्या विकासासाठी एक कोटी अठरा लाख निधीसाठी प्रस्ताव पाठवला असून त्याचा आराखडाही तयार करण्यात आला असून मंजुरी मिळताच कामाला सुरुवात होणार असून गावात सत्तर घरांना देखील मंजुरी मिळाली असल्याचे सांगितले. माजी ता पंचायत सदस्य मल्लू हवालदार म्हणाले, अनेक वर्षापासून नंदी नंदीवाडी गावासाठी हुक्केरी पिता पुत्रांनी गावच्या विकासासाठी नेहमीच सहकार्य केले असून कायापालट केला आहे. जलजीवन, अंडरग्राऊंड लाईट यासह विविध कामे पूर्णत्वास झाली आहेत. यापुढे आणखीन मदत लागल्यास निश्चित त्यांनी देणार असल्याचेही सांगितले. यावेळी कॉन्ट्रॅक्टर भूपाल कोळी यांनी उत्तम दर्जाचे काम करण्याची ग्वाही दिली. यावेळी सदस्य सदाशिव वंजिरे, अभिजित धर्मोजे, विजय कोठरे, तमानी केंचिनावर, मल्लू केंचिनावर, विलास मगदूम, किरण नाईक, धोंडीबा नाईक, पांडुरंग लोहार, ज्योतिबा नाईक, शिवगौडा नाईक, महादेव खिराई, मारुती नमोजगे, P D O Kumar Dang, secretary Babu Kamble, Nivrutti Naik, Shankar Khirai, Vijay Naik, Ramgonda Naik, Mahadev Naik यांच्यासह ग्रामस्थ आदी उपस्थित होते. नंदीवाडीत सांडपाण्याचा प्रश्न ऐरणीवर या मथळ्याखाली एस बी न्यूजमध्ये बातमी प्रसारित करण्यात आली होती. याची दखल घेऊन त्वरित सांडपाण्याच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी गटारीच्या कामाची आणि रस्त्याच्या कामांना चालना देण्यात आल्याने एस बी न्यूजचे कौतुक करण्यात आले. एस बी न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
नदीवाडी गावामध्ये आमदार गणेश हुक्केरी, आदरणीय आमचे नेते आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या फंडातून पन्नास लाखाची निधी मंजूर करून दिल्या. त्या शुभ कामाचे आज उद्घाटन. त्या उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य संजू खिराई, विजू कोटरे, सदू वंजिरे, त्यांचा नवर इथं असलेले सर्व नणदीवाडी ग्रामस्थ आज या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. नणदीवाडी गावामध्ये गेले बरेच वर्षापासून आता इथं कामं अंडरग्राऊंड लाईट, त्यामुळं गटाराची थोडी दुरुस्त दुरवस्था झाली होती. अंडरग्राऊंड लाईटचं काम झालेलं आहे, पर जे जी एमचं काम झालेलं आहे, त्यामुळं उकरलेलं होतं.
तेच त्यांच्या नजरेचं आणून दिल्याबद्दल त्यांनी काय केलं आणि पण पक्की लागेल तेवढा फंड घेऊन जावा, ते बाकीचं आता रोड गटर ते फंड मग त्यांनी दिलेलं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये ते काम पूर्तता होईल आणि राहिलेली कामाची पण त्यांनी पूर्तता करतो मग असून आश्वासन दिलेलं आहे. आणि एवढी कामं त्यांनी नणदीवाडीमध्ये भरपूर केलेले आहे. जे जे एमचं काम झालेलं आहे, अंडरग्राऊंड लाईट झालेलं आहे, रोड रस्ते घरं हे बरेच कामं केलेले आहेत. त्यामुळे नणदीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आम्ही करतो. जास्तीत जास्त कामं नणदीवाडीला दिलेले आहेत. त्यामुळं नणदीवाडी आमदार गणेश हुक्केरी, प्रकाश हुक्केरी यांचा सदैव साथ आज कायमस्वरूपी आहे, तिथं पुढं राहावं.
आज नणदीवाडीमध्ये नणदीवाडी गावातील रस्ता व गटार कामासाठी मान्य आमदार प्रकाश हुक्केरी व मान्य आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष फंडातून नंदीवाडी गावातील गटार व रस्त्यासाठी पन्नास लाखाची निधी दिलेला आहे. आजपासून कामाचा शुभारंभ होत आहे. गावातील सर्व गटारी करण्यासाठी जे काही परत राहील या या फंडातून म्हणजे काम जेवढं होईल उरलेलं काम राहिलेल्या कामासाठी परत आमदार गणेश हुक्केरी व आमदार प्रकाश हुक्केरी यांच्याकडून पुन्हा एक कोटी अठरा लाखाचे एस्टिमेट करून डबल ईची साईन होऊन पुढं टेंडर प्रोसेसला गेलेलं आहे. तरी आमदार गणेश हुक्केरी यांच्या नेतृत्वात नंदीवाडी गावातील सर्व गटारी व रस्ता पूर्णपणे कंप्लीट करून येत्या काही दिवसातच गावातील सर्व कामे पूर्ण करतील. तसेच नंदीवाडीसाठी आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून पी एम वायमधून सत्तर घरे मंजूर होऊन त्यांची ऑर्डर दिलेली आहे, ती कामं लवकर चालू होतील. तसेच नंदी ग्रामपंचायतीकडून नंदीवाडी बसस्टॉपला बसण्यासाठी कट्टा व नंदीवाडी गावचं गावाचं नम्म नंदीवाडीचं फलक आता उद्याला त्याचं ओपनिंग होणार आहे. तसेच आणि जे काय कामं असतील ते आम्ही आमचे नेते मल्लवाना हवालदार व तसे गणेशांना हुक्केरी यांच्या नेतृत्वात आम्ही सगळी गावातली कामं पूर्ण करू. त्या कामासाठी सर्व आमचे पंचायत सदस्य व आमचे सर्व नेते सतत पाठलाग करून हे काम मंजूर करून आणून गावात आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.